जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने दिलेल्या चोख प्रत्युत्तरानंतर लोणारमध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत देशभक्तीची तिरंगा रॅली पार पडली. जवानांच्या पराक्रमाला सलाम करत नागरिकांनी जोशात भारत माता की जयचा नारा दिला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अलीकडेच झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस निष्पाप भारतीय नागरिकांना प्राण गमवावे लागले. या क्रूर हल्ल्याचा भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरद्वारे अंतर्गत चोख बदला घेत पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्यानंतरही पाकिस्तानने केलेल्या कारवाईला आपल्या जवानांनी भक्कम प्रत्युत्तर देत पुन्हा एकदा शौर्याचे दर्शन घडवले. भारतीय सैन्याच्या याच पराक्रमाला सलाम करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली तेवीस मे रोजी शिवसेनेच्या वतीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीची सुरुवात कृषी उत्पन्न बाजार समितीत भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीने संपूर्ण लोणार शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा देत देशभक्त नागरिक, तरुण आणि महिला यांनी उत्स्फूर्त सहभाग नजरेत भरला. रॅलीनंतर माजी सैनिकांचा केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला. ही रॅली फक्त श्रद्धांजली नव्हे, तर देशाच्या सुरक्षेसाठी सज्ज असलेल्या जवानांना जनतेचा पाठिंबा दर्शवण्याचे प्रतीक ठरली. लोणारकरांनी देशासाठी एकत्र येत दिला एकजुटीचा संदेश.